नमस्कार मंडळी, आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे मस्त अशी कुरकुरीत खमंग चटपटीत रेसिपी. हो मंडळी, लहान मुलांची तर फेवरेट आहे ही रेसिपी. ही आहे कुरकुरीत प्रॉन्स किंवा कुरकुरीत कोळंबी किंवा कुरकुरीत कोळंबीचे पॉपकॉर्न. अप्रतिम रेसिपी आहे. तुम्ही कोणतेही नाव द्या, काही हरकत नाही, पण खायला इतकी टेस्टी आहे ना, अप्रतिम. पण मंडळी, रेसिपी सिंपल आहे पण टेस्टी आहे. चला तर मग मंडळी, वेळ वाया न घालवता मस्त या जबरदस्त रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर मंडळी, तुम्ही बघू शकता किती छान असा रंग आलेला आहे. चला तर मग इथे मी एक भांडं घेतलं आहे, त्यामध्ये असे छोटे छोटे जे कोळंबी असतात म्हणजे प्रॉन्स असतात ते मी इथे घेतलेले आहेत. त्यामध्ये मी इथे 4 चमचे कॉर्नफ्लॉवर घेतले आहेत कुरकुरीत होण्याकरिता. सोबतच चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि 1 चमचा काश्मीरी लाल तिखट घातलेला आहे रंग येण्यासाठी आणि चवीलाही. सोबतच अर्ध्या लिंबाचा रस घातलेला आहे, अर्धा चमचा हळद, 1 मोठा चमचा गरम मसाला, 1 मोठा चमचा धनेपूड आणि 1 मोठा चमचा भरून आलं लसूण कोथिंबीरची पेस्ट घालायची आहे. सोबतच कुरकुरीत होण्याकरिता इथे मी 1 अंड घातलेलं आहे. आता हे सर्व छानपैकी मिक्स करायचं आहे अगदी एकजीव होईपर्यंत. छान असं अंड आणि पीठ दोन्ही मिक्स झालं पाहिजे, कोळंबीला व्यवस्थितरित्या कोट झालं पाहिजे. कोट झाल्यानंतर आपण हे मिश्रण 10 मिनिटाकरिता, फक्त 10 मिनिटाकरिता मॅरिनेट करायचं आहे. 5 ते 7 मिनटं केलं तरीसुद्धा काही हरकत नाही. 10 मिनिटांनंतर आपण एक एक करून कोळंबी अशा रीतीने तळून घ्यायची आहे. म्हणजे तुम्ही बघू शकता मी इथे एक एक करून कोळंबी सोडत आहे. आपण जोपर्यंत कोळंबी सोडतोय तेलात तोपर्यंत गॅसची फ्लेम हाय ठेवायची आहे. नंतर आपण गॅसची फ्लेम लो करून कोळंबी शिजवून घ्यायची आहे. आणि ज्या टायमाला आपण कोळंबी शिजल्यानंतर तेलाबाहेर काढणार आहोत त्याच्या 2 मिनटं अगोदर आपण फक्त गॅसची फ्लेम हाय करायची आहे, जेणेकरून व्यवस्थितरित्या कोळंबी शिजलीही जाईल आणि कुरकुरीतसुद्धा होईल. छान अशी अलटीपलटी करत करत आपण कोळंबी तळून घ्यायची आहे. तर इथे आपली कोळंबी तळून झालेली आहे, मस्त असे पॉपकॉर्न तयार झालेले आहेत. खूप अप्रतिम लागतात मंडळी, नक्की ट्राय करा. तर तयार आहे आपली मस्त असे कुरकुरीत कोळंबीचे पॉपकॉर्न किंवा प्रॉन्स पॉपकॉर्न. खूप अप्रतिम रेसिपी आहे. चला तर मग मंडळी, तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन बटन दाबायला अजिबात विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवनवीन रेसिपीचे नोटिफिकेशन येत राहतील. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. वेळात वेळ काढून पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून खूप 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 thank you. आणि हो मंडळी, रेसिपी सिंपल आहे पण टेस्टी आहे.